काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सर, आपण आज एक ट्विट केला की ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत- अ, पुतळा पडला त्यावेळेला पंधरा मिनिटात वैभव नाईक कसे पोहोचले? आपल्याला नेमकं काय सांगायचं?
<clears throat> बघा, मी जेव्हा वैभव नाईक यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याचं ऑफिस नासधूस केली, तोडफोड केली असं म्हणणार नाही, नासधूस केली, तेव्हा मी त्यांची बाजू घेतली होती की केलं ते कमी केलं. महाराजांचा पुतळा कोसळणं ही काय साधारण गोष्ट नाही. आणि असं काय झालं असतं, म्हणजे असं काय जर झालं आहे तर जे वैभव नायकांनी केलं ते कमी केलं, जास्त करायला पाहिजे होतं. तेव्हा मी त्यांची बाजू घेतली. पण काल मला काही फोन आले आणि जी माहिती माझ्या कानावर आली ना ती अतिशय धक्कादायक आहे. म्हणजे देव करो ते सगळं खोटं निघावं, नाहीतर वैभव नाईकच सोडा, वैभव नाईकाचं कुटुंब पण महाराष्ट्रात राहू शकत नाही, असे प्रकार माझ्या कानावर आले. पण मी ट्विटमध्ये तेवढंच लिहिलं आहे, अजूनपर्यंत पन्नास टक्के आलं आहे माझ्या कानावर. जवळपास आठवड्याभरामध्ये हे सगळं खात्रीलायक माझ्या हातात येईल आणि जर हे खरं असेल तर अतिशय भयानक होणार वैभव नाईकांसाठी. आणि हा त्यांच्यातलाच एक माणूस फुटला आहे.
हे हा एक ही एक मोठी एका मोठ्या षडयंत्राचा हा भाग आहे. पण शंभर टक्के जेव्हा माहिती माझ्याकडे आली तेव्हा मी शंभर टक्के तुमच्यासमोर ती ठेवीन. पन्नास टक्के आली आहे म्हणून मी सांगणं गरजेचं आहे की की अशा पण अवलादी ह्या महाराष्ट्रामध्ये आहे का? जर असतील आताच त्यांनी पाकिस्तानला बोटीतून जायची तयारी ठेवावी. कारण का हे प्रकार सुचतात तरी कसे? मला मला वाईट वाटलं मी आणि मी मनात म्हटलं की देव करो हे सगळं खोटं निघावं, आणि जर हे खरं असेल ना तर खरोखरच आपल्या आपलं राजकारण कुठल्या स्तराला चाललं आहे, कुठल्या दिशेने चाललं आहे हे म्हणजे कळायला मार्ग नाही. आपण कशासाठी करतो हे सगळं? काय कारण आहे त्याच्या मागे? फक्त एक पराभव, एक एक विजयासाठी, एक राजकारणाच्या विषयासाठी, कारण का निवडणुका जवळ आले त्याच्यासाठी. हे भयानक आहे. आणि म्हणून मी पुरावे सकट तुमच्याकडे येणार. मला एक सहा सात दिवसाचा कालावधी द्या. देव करो हे सगळं खोटं निघावं, कारण का मला असा वैभव नाईकांना हरवायचं नाही आहे. आणि हा राजकारणाचा पण विषय नाही, हा एक अतिशय घाणेरडा विषय आहे. हे सगळं जे षडयंत्र जे काय कसं घडलं, कुठल्या वेळेला घडलं, त्यांचाच माणूस कसा फुटला, लोकेशन कोणाचं काय होतं, कधीपासून हे सगळं टप्प्याटप्प्याने घडवत गेले, आणि नंतर तो एक वाजून अठरा मिनिटांनी जो पुतळा कोसळताना बघितला तो हवेमुळे कोसळला की नेमकं काही कालावधीपासून एक वेगळं षडयंत्र त्याच्या मागे होतं, हे तुम्हाला काही दिवसानंतर मी तुमच्यासमोर ठेवीन. एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.